भिगवण परिसरात मंगळवारी दुपारी घडलेल्या धक्कादायक प्रकाराने एकच खळबळ उडाली आहे. दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणीचे तिच्या आई आणि भावासमोरच अपहरण करण्यात आले. आरोपींनी प्रथम तिघांच्या डोळ्यात लाल मिरचीची पूड फेकून त्यांना असहाय्य केले आणि त्यानंतर तरुणीला जबरदस्तीने घेऊन पसार झाले. या प्रकरणी भिगवण पोलीस ठाण्यात जहीर हरुण शेख आणि आयान हरुण शेख, राहणार शेख वस्ती, स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे या सख्ख्या भावांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. संबंधित तरुणी आई आणि भावासोबत दुचाकीवरून भिगवणकडे जात असताना दुपारी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास संशयितांनी अचानक हल्ला चढवत तिघांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली. या प्रकारामुळे आई आणि भाऊ काही क्षण काहीच पाहू शकले नाही. त्यांचा फायदा घेत आरोपींनी तरुणीला जबरदस्तीने वाहनात बसवून घटनास्थळावरून पलायन केले. घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरताच भिगवण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. अनेक नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरारदार, दौंड विभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस तसेच बारामती विभागाचे अधिकारी सुदर्शन राठोड यांनी भिगवण येथे भेट देत तपासाचा आढावा घेतला. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली असून जिल्ह्यातील प्रमुख मार्ग आणि टोल नाक्यावर नाकाबंदी करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.